नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज कोल्हापूर रोडवर रेल्वेच्या मोकळ्या जागेत संशयास्पदरित्या आढळला मृतदेह. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. मिरज कोल्हापूर रोडवर उत्तमनगरजवळ रेल्वेच्या हद्दीतील मोकळ्या जागेत झुडपात एका इसमाचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सडलेल्या अवस्थेत असणारा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. मृतदेहाजवळ लगोरी आणि दारूच्या बाटल्या आढळल्या आहेत. सदर इसमाची अद्याप ओळख पटली नाही, मात्र प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती भंगार गोळा करण्याचं काम करत होता. पोलीस याबाबत तपास करीत आहेत. दरम्यान मिरज कोल्हापूर रोडवर स्ट्रीट लाईट बंद असतात, त्यामुळे या ठिकाणी अंधार असतो. रेल्वेची ही मोकळी जागा ही मद्यपींचा अड्डा बनल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलं आहे. हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.